Jugadu Raj चॅनलवर. महाराष्ट्र, आज आपण जाणून घेऊ Maharashtra Housing and Area Development MHADA लॉटरीचे जी फॉर्म होते, आज त्याची लास्ट डेट होती, ती एक्सटेंड झालेली आहे. ते बघा, स्क्रीनवरती बघतो मी आता. तीन डॉटवरती जाऊन आपण खाली स्क्रोल करू. कुठे? हां, लाईव्ह व्ह्यू लाईव्ह स्कीम याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर पुण्याचं लोकेशनचं बघूया. पुण्याचे प्रोसीडवर क्लिक केलं की हे बघा, सगळीकडे पंढरपूर, म्हाडा, पी सी एम, नंतर पर्सेंटेज इथं दित हे दाखवते. दहा ऑक्टोंबरपासून आता एक एंड डेट आहे दहा डि डिसेंबर होती, आता एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस झालेली आहे. तर ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट्स नॅशनॅलिटी सारखे झालेले नसतील, आता ते लवकर बनवून घ्या आणि साईटवरती अपलोड करा. फॉर्ममध्ये काही भरताना काय अडचण येत असेल किंवा साईटची माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आणि शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी फॅमिलीसोबत. Thank you so much आणि व्हिडिओ लाईक करा.